पाचोरा पुनगाव परिसरातील राधाकृष्ण माऊली नगरच्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळात एक शाम शहीदों के नाम या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीपर गाणे गाऊन शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात उपस्थित नागरिक भावनिक झाले होते. शहीदांबद्दल आदर आणि सैनिकांबद्दल कृतज्ञतेचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसत होते. परिसरातील लहान बालके, महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभागी झाले दिसत होते.
भावपूर्ण श्रद्धांजलीचा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, या ठिकाणी सर्व शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी आपल्याला भारत मातेचा या ठिकाणी गौरव करायचा आहे. भारत माता की वंदे वंदे जय जवान जय जवान!
जय! मातरम! मातरम! जय किसान!
भारत माता की! छत्रपती शिवाजी महाराज की!
आमच्या राधाकृष्ण मित्रमंडळाने आज एक शाम शहीदों के नाम असा उत्कृष्ट कार्यक्रम घडवून आणला आणि तो जर खरंच खरं कोणी बघितला असता तर त्याचं वाखाणण्यासारखं काम झालेलं असतं.
राधाकृष्ण माऊलीनगर आयोजित श्री श्री गणेश उत्सव ची आज या ठिकाणी 8वं वर्ष पूर्ण होत आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की या कॉलनीमध्ये जास्तीत जास्त सैनिकांचं वास्तव्य आहे आणि सैनिकांचा जवळून अनुभव मी बघितलेला आहे आणि भारत मातेचा आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने आज या ठिकाणी एक शाम शहीदों के नाम असं एक उत्कृष्ट कार्यक्रम आम्ही कॉलनीवासियांनी या ठिकाणी केलेला आहे आणि बहुतेक या ठिकाणी सर्वच भाविकांच्या भावना ह्या अनावर झाल्या होत्या आणि देशाविषयीचं प्रेम या ठिकाणी जागृत झालेलं दिसतं आहे आणि सर्व कॉलनीवासियातील कोणीही घरी या ठिकाणी आज थांबलेलं नव्हतं. सर्वांनी उत्स्फूर्तरित्या या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजलीमध्ये आपलं अनमोल असं सहभाग नोंदवलेलं दिसून आलेलं आहे.
जय जवान, जय जवान, भारत माता की
जय किसान! जय!